नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या आजच्या भागात आपण पाहूयात. इथे अर्जुन व सायली दामिनीच्या घरी डिनरसाठी आलेले असतात. दामिनी म्हणते, कसे अर्जुन, आपण दोघेही कायद्याच्या जगात वावरतो. तेव्हा अर्जुन हसूनच म्हणतो, मान हलवतो. दामिनी म्हणते, बरोबर, मग एकमेकांना थोडी मदत केली तर चालायचंच. अर्जुन म्हणतो, राईट, पण एक छोटंसं करेक्शन आहे यात. त्यावर दामिनी म्हणते, तू सांग ना, आपण करू करेक्शन. अर्जुन म्हणतो, या डीलमध्ये फक्त तुमचा फायदा आहे, माझा नाही. मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं, कायद्याच्या बाहेर मी कुठलंच काम करत नाही. सो या मला अशा डील्स करायच्या नाही. दामिनी म्हणते, अर्जुन, तुझ्या आशिलानं जामिनाची मुख्य अट म्हणजे हजेरी चुकवली, ते कायद्याच्या विरोधात नाहीये. अर्जुन म्हणतो, मी मगाशीच म्हणालो होतो, जास्त गोड हेल्थसाठी हानिकारक आहे. आता बघा ना, तुम्हाला एक गुलाबजाम सुद्धा झेपला नाही, मेंदू बंद पडलाय तुमचा. You are right. मधुभाऊंनी 7 दिवस पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हजेरी दिली नाही, कारण कोर्टामधून मी परमिशन आधीच घेतली होती. त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून ते आम्ही दिवस सही करायला येणार नाही अशी परमिशन होती माझ्याकडे. सायली, फाईल दे असं अर्जुन सायलीला सांगतो. सायली फाईल देत ते व दामिनी ती फाईल बघते. दामिनीला खूप टेन्शनमध्ये येते. अर्जुन म्हणतो, ही परमिशनची कॉपी आहे. कोर्टाला सांगितल्याप्रमाणे तिथे मधुभाऊ होते याचे CCTV footage check आहेत. ज्या माणसांसोबत ते राहत होते त्या सर्वांचे यात स्टेटमेंट सुद्धा आहेत. हे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे आहेत, पण तुमच्याकडे काय? सायली म्हणते, काहीच नाही. प्रियाने जे रिपोर्ट्स आले आहेत तेही नाहीये त्यांच्याकडे. अर्जुन हसतो आणि बोलतो, मला एक कळत नाहीये, रिपोर्टसाठी तुम्ही एवढी धडपड का करताय? नाही म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स असला पाहिजे ना, सायकोलॉजीच्या रिपोर्टमध्ये हेच असेल जे प्रिया खरं बोललीये की उलट कॉन्फिडन्स आहे तुम्हाला. सायली म्हणते, प्रिया खोटं बोलते हे त्या तज्ज्ञांना नक्की कळालं असेल, एवढी तर तुम्हाला खात्री आहे ना? आणि अशी केस कोलॅप्स होऊ शकते.
कारण प्रिया I witness तीच खोटं बोलते असं अर्जुन बोलतो. त्यावर दामिनी हसून बोलते, रिलॅक्स अर्जुन, केस कोलॅब वगैरे स्वप्न जरा जास्त होत आहे. चल नको दाखवू रिपोर्ट. वकील म्हणून नाही, मित्र म्हणून सांग, काय लिहिलंय रिपोर्टमध्ये? अर्जुन म्हणतो, आपण मित्र कधी झालो? आणि मित्र हा शब्द तुमच्या तोंडून सुद्धा शोभत नाही. सायली म्हणते, कसं आहे ना दामिनी मॅडम, सापाशी मैत्री केली की तो दंश करणार, विष बाधा होणार हे कळण्याइतके आम्ही मूर्ख नाही आहोत. अर्जुन त्यावर म्हणतो, त्या रिपोर्टमध्ये काय आहे हे तुम्हाला कळेलच, पण कोर्टात. उद्या आता आम्ही निघतो. आणि by the way, thank you so much for this, love it Damini Deshmukh. आणि बरं झालं आम्हाला इथे इन्व्हाइट केलं. मला हे तर कळालं की तुम्ही तुमच्या केसेस अशा इलिगल डील्स करू शकताय. तेव्हा दामिनीच्या चेहऱ्याचा एकदम रंग उडतो. अर्जुन म्हणतो, येतो आम्ही. तेव्हा सायली आणि अर्जुन निघतात, परंतु सायली रिटर्न येऊन बोलते, गुलाबजाम खरंच खूप छान झालेत हं दामिनी मॅडम, आणखी एखादा घ्या ना. नाही, घर तुमचंच आहे, पण आग्रह मी करते. तुमची ही डील सल्ल्यामुळे तुमचा मूड खराब झाला असेल ना? गुलाबजाम खाल्ल्यावर कदाचित मूड चांगला होईल म्हणून म्हटलं. आणि हो, जर यातले गुलाबजाम उरले तर कोर्टात नक्की घेऊन या, कारण तिथे तुमचा मूड खराब होण्याची जास्त शक्यता आहे. आणि आता शेवटचं सांगते दामिनी मॅडम, तुम्ही आजपर्यंत केस हरला नाहीत, कारण तुम्ही अर्जुन सुभेदार यांच्या विरोधात कधीही केस लढला नाहीत. पण आता पहिली हार स्वीकारण्यासाठी तयार राहा, कारण आता तुमच्या समोर माझ्या नवऱ्याशी सामना करावा लागणार आहे. अशा पद्धतीने सायली व अर्जुन सडेतोड उत्तर देऊन तेथून निघून जातात. दामिनी देशमुख खूप चिडते. दुसरीकडे सुभेदारांच्या घरी पूर्णाई, कल्पना व अर्जुनचे वडील म्हणजे प्रताप आईस्क्रीम खात असतात. तेव्हा पूर्णाई म्हणते, एवढ्याशा आईस्क्रीमने काही होत नाही आणि आता माझी शुगर पण नॉर्मल आहे की नाही? कल्पना त्यावर म्हणते, हो, पण काय आता परत वाढवायची आहे का? पूर्णाई म्हणते, तू माझी सासू आहे का मी तुझी सासू आहे? एवढी आईस्क्रीम मागितलं तर तेही देत नाही. प्रताप म्हणतात, ए ही नुसती सासू नाही, छळकुटी सासू आहे ही, आणि जोर जोरात हसतात. कल्पना म्हणते, अहो. त्यावर पूर्णा आजी म्हणतात, तू काय हसतोय, तुझ्या बायकोला समजाव. प्रताप म्हणतात, सॉरी, या बाबतीत मी तुझी काही ऐकू शकत नाही. पूर्णा आजी म्हणतात, अरे काय कमाल आहे रे तुझी प्रताप. तेवढ्यात सायली व अर्जुन येतात. प्रताप म्हणतात, मगाशी वाटलं होते तुम्ही जेवायला घरीच येणार आहे म्हणून. अर्जुन म्हणतो, नाही डॅड, एका डेअर मीटिंगला गेलो होतो. तो क्लायंट स्वतःला जास्तच शहाणा समजत होता, दाखवलं त्याला मी अर्जुन सुभेदार काय चीज येते चांगलं असं. तेवढ्यात सायली म्हणते, थांबा, सगळे इथे बसले आहेत, तुम्ही पण त्यांच्याशी बोला. आज मदर्स डे आहे ना, तुम्ही पूर्णा आजी आणि आईशी जरा दोन शब्द बोला तर त्यांना मदर्स डे साजरा झाल्यासारखं वाटेल. अर्जुन म्हणतो, मी जर त्यांच्याशी बोलायला गेलो ना तर त्या निघून जातील, मग कसला मदर्स डे आणि कसलं काय. सायली म्हणते, अहो नाही जाणार, पूर्ण आजींना कसं खेळून ठेवायचं त्यासाठी एक मी पदार्थ बनवलाय. अर्जुन म्हणतो, कुठला? सायली म्हणते, कळेल हो, तुम्ही जा आणि बसा त्यांच्यासोबत. सायली अर्जुनला ढकलून देते. तेव्हा अर्जुन आजी शेजारी बसतो आणि हसतो. तेव्हा आजीचं तोंड वाकडं होतं. अर्जुन म्हणतो, सायली अहो तुम्ही बसा ना. सायली म्हणते, मला मटकी भिजवायची आहे उद्यासाठी, आलेच. आणि ती निघून जाते, कारण ती मनाशीच म्हणते, मी जर इथे बसले तर पूर्ण आजींचा आणि आईचा मूड खराब होईल आणि आज पूर्ण आई आणि आजी छान राहायला हव्यात आणि आईंचा मूड माझ्यामुळे खराब व्हायला नको, म्हणून सायली तिथून निघून जाते. अर्जुन म्हणतो, आजी तुम्ही काय हसत होतात, कोणता जोक होता मला पण सांगा ना. प्रताप म्हणतो, अरे पूर्ण आईला आईस्क्रीम खायचा मूड झालाय आणि ती ऐकतच नाही आमचं.
पूर्ण आजी म्हणते, काय ऐकत नाहीये तुमचं? ऐकूनच तर मी इथे गप्प बसली ना. कल्पना म्हणते, पूर्णाई आईस्क्रीम आहे का नाही हे बघण्यासाठी तुम्ही फ्रीज उघडलं होतं, माझं बारीक लक्ष आहे. अर्जुन म्हणतो, आजी हे असं चिडवतो आणि हसतो. इकडे दुसरीकडे सायलीने सर्वांसाठी कुल्फी बनवलेली असते. अर्जुन म्हणतो, जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही आईस्क्रीमसाठी हट्ट करायचो आणि तू आम्हाला गप्प करायची आणि आता कम्प्लिटली अपोजिट. प्रताप म्हणतो, हो ना रे, ही तर काय आता लहान मुलांपेक्षा लहान झाली आणि आपल्याला तिला ओरडावं लागतंय. आता अर्जुन होकारार्थी मान हलवतो. पूर्ण आजी म्हणते, अरे म्हातारा पण एक प्रकारचे लहानपण बालपणच आहे. अर्जुन म्हणतो, म्हातारपण? इथे म्हातारं कोण आहे? कोण आहे इथे म्हातारं? सर्वांना विचारतो व म्हणतो, अगं पूर्ण आजी, तू तर घरातली सर्वात लहान मुलगी आहेस, माहिती आहे तुला? सायली म्हणते आणि किचन मधून हॉलमध्ये येते, अगदी बरोबर. आणि बालपण पुरवायचे असतो म्हणून पूर्ण आजींसाठी कुल्फी आईस्क्रीम बनवली. पूर्ण आजी म्हणते, आईस्क्रीम? अगं आता तू अचानक आईस्क्रीम कुठून आणली असं प्रताप सायलीला विचारतो. सायली म्हणते, अचानक नाही बाबा, मी बाहेर जाताना आईस्क्रीम बनवून गेले होते. अहो आता उन्हाळा येतोय ना आणि उन्हाळ्यात आईस्क्रीम खायची इच्छा होते आणि मला खात्री होती पूर्ण आईला आईस्क्रीम खायची इच्छा नक्की होणार. कल्पना म्हणते, पण आईस्क्रीम यांना बाधते हे एवढं पण तुला कळत नाही? त्यावर सायली म्हणते, नाही आई, हे नाही बाधणार, यात मी ड्रायफ्रुट्स घातले आणि मखाने सुद्धा घातले आहेत आणि वरनं साखर अजिबात घातली नाही, गोड होण्यापुरतं खजूर वापरली आहेत, तुम्ही खाऊन बघा ना, तुम्हाला पण आवडेल. अर्जुन म्हणतो, आईस्क्रीम घेतो आणि सर्वांना देतो. वाह, आईस्क्रीम म्हणजे टेस्टी पण आणि हेल्दी पण, स्मार्ट बायको. कल्पना म्हणते, आता आपण सगळे एकत्र जमलोय तर तन्वी आणि अश्विनला पण बोलवूयात ना. आणि अश्विनला प्रताप आवाज देतो. ते दोघेही बाहेर येतात आणि अश्विन म्हणतो, आज आईस्क्रीमचा प्रोग्राम आहे आणि आम्ही येण्याआधीच तुम्ही खायला सुरुवात पण केली. कल्पना म्हणते, अरे असं कसं करता येईल, तुमच्याशिवाय आम्हाला पचेल का? या या बसा. तन्वी येते आणि सायली व अर्जुनकडे बघते व स्वतःशीच म्हणते, ही दोघे दामिनीकडून आल्यापासून जरा जास्तच खुश आहेत. तिथे नक्की काय झाले असेल, पण मी इथे थांबले तर ते कळणार तर नाहीच, पण उलट माझे टेन्शन माझ्या चेहऱ्यावर दिसेल. नकोच ही रिस्क. अश्विन तन्वीला बसण्यासाठी खुर्ची देतो तर तन्वी म्हणते, नाही नको, तू बस. पूर्ण आजी म्हणते, इथे बस. तन्वी म्हणते, नको पूर्ण आजी, माझ्या पोटात जरा दुखतंय, आता परत लगेच औषध नको देऊ, जास्त काही नाही, नॉर्मल पोटात अपचन झालंय. त्यावर अर्जुन हळूच म्हणतो, एवढ्या गोष्टी लपवून ठेवल्यात पोटात तर अपचन तर होणारच ना. अश्विन त्यावर म्हणतो, काही बोललात का दादा? अर्जुन म्हणतो, नाही नाही, आईस्क्रीम इतकं टेस्टी आहे ना की खाऊन मनच भरणार नाही, त्याच्यामुळे मला अपचन होईल असं म्हणतोय. तन्वी म्हणते, मग आईस्क्रीम खा आणि एन्जॉय करा, मी माझ्या खोलीत आहे, असं ती चिडूनच अर्जुनला म्हणते आणि निघून जाते. सायली अश्विनला आईस्क्रीम देते. अर्जुन म्हणतो, अरे हे काय, तुम्ही बनवलं आणि तुम्हीच खाणार नाहीत, असं कसं चालेल, घ्या, चला बसा मिसेस सायली. सायली म्हणते, अहो राहू द्या, नंतर खाईल मी. अर्जुन म्हणतो, no no, it's not done, घ्या आणि आत्ताच बसा पटकन. सायली घेते आणि बसते. तेव्हा अर्जुन म्हणतो, that's good. पूर्ण आजी म्हणते, वाह मस्तच झालंय. हे आजी चुकून बोलते, पण तिच्या लक्षात येतं की हे आईस्क्रीम सायलीने बनवलंय. तर ती लगेच बोलते, तसं कुठलंही आईस्क्रीम खाल्लं तरी त्याचा पहिला घास छानच लागतो आणि मला तर सकाळपासूनच खायचं होतं आईस्क्रीम, त्यामुळे आणखी छान लागतंय. सगळेजण खुश असतात. अर्जुन म्हणतो, बायको उरलेला आईस्क्रीम तरी लपवून ठेवा, नाहीतर पूर्ण आजी कधी फ्रीज उघडून आईस्क्रीम खाऊन टाकेल आपल्याला कळणार सुद्धा नाही. त्यावर अश्विन म्हणतो, पूर्ण आजी माझं तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे, अजिबात गोड खायचं नाही आणि ह्या वर्षी आमरस सुद्धा कमीच खायचा, समजलं? पण हे आईस्क्रीम मी टेस्ट केलंय तर त्यात ॲडेड शुगर नाही आहे, तर चालेल.
पूर्णाजी, हे आईस्क्रीम मी तुझ्यासाठी. पूर्णाजी, हे आईस्क्रीम मी तुझ्यासाठी ओके करतो. पूर्णाजी म्हणतो, thank you रे बाबा, खूप खूप उपकार झाले तुझे. अश्विन बोलतो, पण हे आईस्क्रीम खूप खूप कमाल झालंय. सायली म्हणते, पण हे असं तुम्हाला हसताना बघून आजचा दिवस खूप छान साजरा झाला. त्यावर पूर्णाजी म्हणते, आज काय सण वगैरे आहे का कल्पना? त्यावर सायली म्हणते, आमच्यासाठी सणच आहे पूर्ण आई. प्रत्येक आईचं आई पण साजरा करणारा सण. आज मदर्स डे आहे पूर्णाजी, तुम्ही दोघांना आमच्याकडून हॅपी मदर्स डे. दोघींचे चेहरे उतरतात. पूर्ण अर्जुन सुद्धा दोघींनाही विश करतो. अश्विन म्हणतो, अरे मी तर विसरलोच होतो. प्रताप म्हणतो, हो रे, माझ्याही लक्षात नव्हतं. सायली बरं झालं आठवण करून दिली. पूर्णाई हॅपी मदर्स डे. सगळे खुश असतात. अश्विन सुद्धा पाया पडून दोघींनाही विश करतो. अर्जुन म्हणतो, तुम्ही दोघींनीही आमच्यासाठी खूप केलंय, पण आमच्याकडून हे कधी सांगितलं नाही जात की आम्ही किती ग्रेटफुल आहोत. आणि आज मदर्स डे आहे ना, सो मी आजच्या दिवसाचा चान्स घेतला आणि आज माझ्या बायकोने सगळ्यांना तोंड गोड केलंय. तुम्हाला दोघींना मला हेच सांगायचं आहे. Thank you so much for everything. दोघे पूर्णाईचा आशीर्वाद घेतात व त्या देतात सुद्धा आशीर्वाद दोघांना. सायली म्हणते, आई आज आम्हाला तुमचा सुद्धा आशीर्वाद हवाय. ते पाया पडणार तेवढ्यात कल्पना उठते. तर पुढच्या भागात आपण पाहूयात. तर दामिनीचे चेन तयार करतो आता आणि यात अजून एक लिंक ॲड झाली आणि आता ही चेन तिच्या क्लायंटसाठी गळफास बनणार आहे. इकडे प्रिया, अर्जुन हे सगळं घाणेरडे खेळ खेळतोय. त्याला माहिती आहे ना की त्याने मला जर डिस्टर्ब केलं तर कोर्टमध्ये माझी तब्येत बिघडू शकते, साक्ष देताना मी घाबरू शकते, म्हणून करतो हे असले घाणेरडे प्रकार. त्यानंतर प्रिया स्वतःच्याच मनाशी म्हणते, आज अर्जुन का चिडला नाही? ती मुद्दाम अर्जुनला चिडवण्यासाठी हे बोलत असते, पण अर्जुन शांत असतो. त्यावर सायली म्हणते, तू यांचं लगत नाही, भेटू आपण कोर्टात. असं होऊन आजचा भाग संपतो. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून काही व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करायला विसरू नका. Thank you.